रघुबर बिमल जसु जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोज तेजस्फुरदिप्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदे विश्वमोहिनी नमिली मिया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेग जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय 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 राम. श्रीराम जय राम जय जय राम. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातो मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, करिता भरोबरी दुरावसी दुरी, भवाची ये पुरी वाहवसी, काही नलगे एक भावची कारण, तुका म्हणे यान विठोबाची. करिता भरोबरी दुरावसी दुरी, भवाची ये पुरी वाहवसी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनाच्या सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगद्वंदनीय संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्रभूषण वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा तीन चरणाचा बहुतेकांच्या परिचयाचा. मायबापांनो, या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या उद्धाराचं साधन सांगतात. सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला. महाराष्ट्र हा संतांचा देश. लोकोद्धाराचं महान मंदिर संतांनी या महाराष्ट्रात उभारलं. त्याचा पाया ज्ञानोबांनी घातला, नाथबाबांनी भिंती रचल्या आणि तुकोबारायांनी त्याचा कळस रचला. ज्ञानोबापासून तुकोबारायापर्यंत सगळ्या संतांनी तुम्हा आम्हाला सांगितलं की बाबांनो जगायचं कसं, चालायचं कसं, बोलायचं कसं, वागायचं कसं, जगायचं कसं, सगळा मार्ग संतांनी तुम्हा आम्हाला सांगितला.
आजच्या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या आमच्या उद्धाराचं साधन सांगतात. काय असतं ना, चार गोष्टी आयुष्यात फार महत्वाच्या असतात. धर्माची व्याख्या अस्खलित सांगतो तो पंडित नाही. काळजीपूर्वक ऐका बरं का, आजचं कीर्तन जरा वेगळं आहे. धर्माची व्याख्या अस्खलित सांगतो तो पंडित नाही, धर्माचं आचरण करून व्याख्या सांगतो तो खरा पंडित. दुसरी गोष्ट, रणभूमीमध्ये शत्रूला जिंकतो तो शूर नाही. मग शूर कोण? आपल्या इंद्रियावर जो विजय मिळवतो तो खरा शूर. जितेंद्रियम जे आपण हनुमतजीला म्हणतो, इंद्रियावर जो विजय मिळवतो तो खरा शूर. नुसतंच दान देतो तो दाता नाही. लक्षपूर्वक ऐका, नुसतंच दान देतो तो दाता नाही. मग दाता कोण? योग्य मार्गानं मिळवून सन्मानपूर्वक देतो तो दाता. आणि नुसतंच मनोरंजन करतो. लोक नुसतं टाळ्या वाजतात, वा वा काय कार्यक्रम झाला, लोक नुसतं आडं पडू पडू हसले महाराज, काय कीर्तन झालं असं लोक म्हणतात ना. नुसतंच मनोरंजन झालं, टाळ्या वाजल्या, सगळा मंडप नुसतं डोलत होता, तो वक्ता नाही. मग वक्ता कोण? वक्ता दस सहस्रेषु, 10,000त एखादा वक्ता होतो. पण वक्ता कोण? जो तुमच्या आमच्या उद्धाराचं सांगतो, जो तुमच्या आमच्या हिताचं सांगतो, तो खरा वक्ता. आजच्या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या आमच्या उद्धाराचं साधन तर सांगतात, पण तुमच्या आमच्या हिताचं सांगतात. तुकोबाराय अभंगाच्या सुरुवातीला सांगतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की बाबांनो, मला कोणी म्हणलं नाही की या आणि सांगा, मी होऊन सांगतोय का तुम्ही काय करा, मानव देह तुम्हाला मिळाला ना, मानवी देह तुम्ही धारण केला ना, तुम्ही विठ्ठलाची भक्ती करा. लोक म्हटले महाराज कधी भक्ती करायला वेळ आहे आम्हाला, भक्ती करायला वेळच नाही महाराज, आम्हाला सकाळी उठलो का रात्री झोपेपर्यंत कधी काय केलं हेच लक्षात राहत नाही, इतकं काम आमच्या मागे. मग तुकोबाराय सांगतात, मी काय सांगतो ते ऐक, तू विठ्ठलाला भज. जर तू विठ्ठलाची भक्ती केली नाही, तुला कान असून तू श्रवण केलं नाही, तुला तोंड असून तू जर बोलला नाही, तर नाही तरी गेला जन्म वाया, तुझा संपूर्ण जन्म वाया गेला. तुझ्यासारखी बरोबरी अनेक लोकांनी केली. रावणासारखा श्रीमंत राजा या जगात होऊन गेला, पण त्याला देखील संसाराचं बस्तान बसवता आलं नाही. तिथं तुमची आमची काय कथा. अनेक लोकांनी बरोबरी करण्याचा प्रयत्न केला, पण ते भवसागरात ते बुडून गेले. भवसागर त्यांना तरता आला नाही. तुला भवसागर जर तरून जायचं असेल तर तू विठ्ठलाला भज. हे जे मी तुम्हाला सांगतोय, तुकोबाराय सांगतात, हे जे मी विठ्ठलाला भज विठ्ठला भज पुन्हा पुन्हा तुला सांगतोय, विठ्ठलाला संगीत विशारद नाही लागत महाराज. तू किती गातोय, तू किती वाजवतोय, तू किती लोकांना गोड बोलतोय, हे नाही लागत लोकांना. तुकोबाराय सांगतात, हा तुला ती कला प्राप्त झाली, ती भगवंताची काहीतरी कृपा आहे, भगवंताच्या कृपेनं तू ती कला प्राप्त केली, पण भगवंताला काय लागतं? तू निश्चित भजन कर, तू निश्चित वाजव, पण त्याच्यामध्ये भाव अंतःकरणात तुझ्या कारणीभूत सगळ्यात महत्वाचा असतो. तू किती भावानं ते भगवान परमात्म्याला सादर करतोय. काही नलगे एक भावची कारण. आणि तुकोबाराय विठोबारायाची शपथ घेऊन सांगतात की बाबांनो, मी माझ्या विठुरायाची शपथ घेऊन सांगतो, म्हणून तुम्हाला सांगतो, त्याला काहीच लागत नाही. देव भावाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला. हा भाव एकच कारणीभूत भगवान परमात्म्याच्या करता आहे. असं अभंगाचं निरूपण आपल्याला उर्वरित 4-5 तासामध्ये करायचं, बरोबर ना? मला इतके सगळे रंगलेले, सगळे म्हणणारे चांगले, वाजवणारे चांगले, सांगणारं चांगलं नाही, पण बाकीचं सगळं माहोल चांगले, साऊंड चांगले, श्रोते भरपूर. जास्त नाही, फक्त 3-4 तास आपण कार्यक्रम करूया. आणि जगद्गुरु टेन्शन घेऊ नका, बरोबर 10:30ला 1 मिनिटं पण वर जाऊ देणार नाही. जगद्गुरु तुकोबारायाच्या या अभंगावर आपल्याला चिंतन करायचंय. फक्त जेव्हा जेव्हा विठुरायाचं नामस्मरण येईल तेव्हा तेव्हा मुखानं टाळी वाजवायची आणि हातानं नामस्मरण करायचं, बरोबर ना? म्हणजे लक्ष आहे सगळ्यांचं. हातानं टाळी वाजवायची आणि मुखानं नामस्मरण करायचं. विठ्ठल विठ्ठल.